सीएम साहेब, तुमच्याबद्दल असं म्हटलं जातं की तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन शेती करायला शेतामध्ये जाता, तर हा जो तुमच्यावरचा आरोप म्हणा किंवा टीका म्हणा जेव्हा केली जाते त्यावेळेला नेमकी तुमची भावना काय असते?
तुम्ही Strawberry with CM साठी मला बोलवलंय ना,
हो, बरोबर आहे. तिथे तुम्ही शेतात Strawberry पिकवता.
आणि Strawberry मी गावात पिकवतो, त्यामुळे मी जेव्हा हेलिकॉप्टरने म्हणजे काय, आता मी चालत जाऊ का गाडीने?
हां.
आता गाडीने जायला पण 6 तास लागतील, त्या 6 तास 1 तासात जातो, 5 तास माझे वाचतात. आणि त्यामुळे तेवढ्या कामामध्ये तेवढ्या वेळेत मी शेतकऱ्यांना भेटतो, गावकऱ्यांना भेटतो, तिथले शिष्टमंडळ येतात, त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो. तिथे कलेक्टर, SP, CO सगळ्यांना बोलवलेलं असतं, अधिकारी असतात, फटाफट फटाफट प्रश्न जागेवर मार्गी लागतात. आणि तिथे गेल्यानंतर मग का हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरू नये असा काही कायदा आहे का? मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्या भिवंडीमध्ये एक दुधाचा शेतकरी आहे, दूधवाला, आणि ते शेती आहे, त्यांनी हेलिकॉप्टर घेतलंय. मी तर सरकारी हेलिकॉप्टरमध्ये फिरतो आणि आमच्या शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये का? फिरावा बिंदास, आणि कोणाची काय बंदी आहे? आणि मग तिथे गेल्यावर वेळेची बचत करण्यासाठीच मी जातो. आता मुख्यमंत्री असल्यामुळे प्रत्येक क्षण मिनिट माझं महत्त्वाचं आहे. आणि मी तिथं गेल्यावर आपोआप मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे पाय माझे शेतीकडे वळतात आणि मी Strawberry लावले तिकडे, Strawberry लावले, आंबे लावले, काजू लावले, तिथे फळबागा आहेत, सगळं सगळं आहे, भाजीपाला आहे, सगळे पिकं आहेत तिथे. तुम्हाला सांगतो, आवाकडू आहे, तुमचं अगरवूड आहे, तिथे सफरचंदाची बाग पण केली मी गावाला, आणि मोठ्या प्रमाणावर केळीची बाग हे सर्व तिथे लागवड केली आहे. आणि माझी नाळ शेती आणि मातीशी जुळलेली आहे. मी जमिनीवरचा माणूस आहे. मी अजून मुख्यमंत्री असलो तरी माझ्या डोक्यात का कुठली हवा नाही आहे, माझे पाय जमिनीवरच आहेत आणि मी मातीतला माणूस आहे, त्यामुळे माझे पाय आपोआप मातीकडे वळतात, शेताकडे वळतात, हात आपोआप काम करू लागतात. त्यामुळे कोणाला टीका करायची त्यांनी करू दे. आता ते हेलिकॉप्टरमध्ये फोटोग्राफी करण्यापेक्षा तर शेती जाऊन केलेली चांगलीच नाही का?